मध्ये या संदर्भात सर्वांच्या सहमतीने मी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आता मी तुम्हाला या विषयावर अधिक बोलायला देणार नाही शोक प्रस्ताव आपण हो। ठरलेलं होतं की कमीत कमी दोन महिने या अधिवेशन नागपूरमध्ये व्हावं पण ठीक आहे आमचे मित्र ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेस ते दोन महिन्याचे करायचे एक महिन्यात अधिवेशन व्हायचं पण मला असं वाटतं अध्यक्ष महाराज की आपण आज, आज पुरवणी मागण्या हे पण सादर करून टाक म्हणजे आज महाराज आणि सगळे बिल पण आहे अध्यक्ष महाराज सरकारला एवढी काही पळून जायची आपलं मी एक पेपरला होती की आचारसंहिता लागतील हे लागतील अध्यक्ष महाराज चाललेली प्रोसेस आहे ना पण विधिमंडळाचं कामकाज सरकारला पुढे मागण्यास मंजूर करायची असतील तर मग काय करायचं अध्यक्ष एक दिवसाचं सेंट्रल हॉल बोलवा नाना भाऊ आपण यापूर्वी पीठासीन अधिकारी म्हणून कार्य केलं असल्यामुळे माझं असं समज आहे की आपल्याला माहिती आहे सभागृहात होणाऱ्या का संदर्भात आपण बी एस सीमध्ये संपूर्ण चर्चा करतो आणि सहमतानी आपण निर्णय घेतो आपण या बी एस सीला उपस्थित नव्हतात त्याची कारणं काही वेगळी असतील परंतु परंतु बी एस सीमध्ये संदर्भात सर्वांच्या सहमतीने मी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आता मी तुम्हाला या विषयावर अधिक बोलायला देणार शोक प्रस्ताव बसून घ्या भास्कररावांना बोलू द्या बसून द्या बसून घ्या बोला सन्माननीय अध्यक्ष महोदय ही गोष्ट खरी है कि बीए सी मदे आहे की बी एस सीमध्ये चर्चा होत असताना जे होणारे निर्णय आहेत हे सर्वसाधारणपणे विनानी मस्ली व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा असते हे मी मान्यच करतो दुसरी गोष्ट मला हाही नियम माहीत आहे की सर्वसाधारणपणे बी एस सी मध्ये झालेली चर्चा येऊन बाहेर बोलायचं नसतं हेही मला माहीत आहे तरी मी बोललो हेही मी मान्य करतो मी कधी आयुष्यात खोटं बोलत नाही पण अध्यक्ष महोदय आपण असा मेसेज आमच्या समोर पाठवतोय सन्मान्य सदस्य नाना भाऊ पटोले यांनी जो मुद्दा उपस्थित केला की हे अधिवेशन विदर्भाचं असल्यामुळे विदर्भ करारानुसार व्हायला पाहिजे हा त्यांचा प्रमुख मुद्दा ठीक आहे त्याच्यावर आपण निर्णय देणार पण आपण असा मेसेज पाठवलात की आम्ही तिथं ह्या सगळ्या गोष्टीला मान्यता दिलेली आम्ही आमचं मत तिथं मांडलेलं आहे की आठ ते एकोणीस पर्यंत व्हावं हा आम्ही आग्रह केला एखादा आठवडा अधिक वाढवा म्हणून आग्रह केला निर्णय झाला इथपर्यंत ठीक आहे परंतु तुम्ही आमच्याबद्दल संशयाचं वातावरण निर्माण करू नये असं मला म्हणा ऐक अध्यक्ष महोदय